पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी.
वरल्या आळीला म्हणजे उंच देवाचे चरण तेथे झाले अधिष्ठान. ते प्रत्येकाचं स्वरूप आहे. मन वाणी बिनरूप, तिथं तुम्हाला काय व्हायचं? जागं व्हायचं. म्हणून हे ज्ञान कुठं लक्षात येत असतं? हे शिवतत्व. आणि या परंपरेतून आपल्याला हे लक्षात येणार आहे. तिथं भवबंधनाचं काय होणार आहे? विच्छेदन होणार आहे. आणि हे प्रत्येकाचं होणार आहे बरं का, हे गॅरंटेड मामला आहे. कारण माऊलीने एके ठिकाणी सांगितलं, मामी विश्वेश्वरू भेटी, मी तुला विश्वात्मक देव भेटलो. हां, पुढं आणि जीवग्रंथी न तुटे, आणि जीवग्रंथीचा जर भेद तुटला नाही, हे बोल नको वखटे कानी लावू. हे असं वक्त बोलणं तुझ्या कानाला लावून घेऊ नको बरं का. असे तुला लय भेटते. कोण कोण भेटते? दाढ्यावाले, जटावाले, भगवे कपडे, हो, भस्म उधळणे अथवा भारू, होका अथवा दिगांबरू, न धरी लोकाचा आधारू आहे तो विचारू.